शांतता. आपल्याला वाटतं शांतता म्हणजे सुरक्षितता, पण कधी विचार केलाय का की ही शांतता फक्त एखाद्या मोठ्या वादळापूर्वीची नांदी असू शकते? कधीकधी आपल्याच घरात, आपल्याच भिंतीच्या आड काहीतरी असं दडलेलं असतं ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आजची कथा अशाच एका वाड्याची आहे, जिथं भिंती श्वास घेतात आणि जमीन जमीन थरथरते. आपली आजची ही विशेष कथा कान देऊन ऐका. कदाचित हा आवाज तुमच्याही आसपास कुठेतरी येत असेल. मी वेडा नाही. वेड्या माणसाला स्वतःच्या वेडाची जाणीव नसते, पण मला जाणीव आहे. माझ्या सभोवतालच्या प्रत्येक लहरीची, प्रत्येक आवाजाची. लोक म्हणतात की या वाड्यात मी जे केलं ते भयंकर होतं, पण कुणीच हे विचारत नाही की या वाड्यानं माझ्यासोबत काय केलं. तो वाडा, तो फक्त विटा मातीचा ढिगारा नव्हता, तो श्वास घेत होता. रात्रीच्या शांततेत जेव्हा अख्खं शहर झोपलेलं असायचं, तेव्हा हा वाडा जागा व्हायचा. भिंतींमधून असा आवाज यायचा जणू आतल्या आत कोणीतरी श्वास कोंडून धरलाय. आणि जिने, रात्री जेव्हा मी पाणी प्यायला उठायचो तेव्हा पायऱ्यांवरून कोणीतरी माझ्यासोबतच चालतंय असं वाटायचं. मी थांबलो की आवाज थांबायचा, मी चाललो की कर्कश आवाज पुन्हा सुरू व्हायचा. म्हातारा, माझा लांबचा नातेवाईक म्हणवणारा तो माणूस त्या वाड्याच्या अंधाऱ्या कोपऱ्यात एका जुन्या खुर्चीवर बसलेला असायचा. त्याचे डोळे नेहमी जमिनीकडे लागलेले असायचे. या वाड्यात राहायचं असेल तर आवाजांशी दोस्ती करायला शिक पोरा, तो करड्या आवाजात म्हणायचा. त्याचे हात थरथरायचे, पण डोळ्यांत एक विचित्र चमक असायची, जणू त्याला काहीतरी असं माहीत आहे जे मला माहीत नव्हतं. तो खोटं बोलत होता, तो मैत्री करत नव्हता, तो भीतीने थरथरत होता, तो आवाजांपासून पळत होता.
आणि तरीही दर रात्री बरोबर 3 वाजता जणू काही अलाराम वाजल्यासारखा तो उठून जमिनीवर कान लावून बसायचा. टक टक टक. सुरुवातीला मला वाटलं की हे केवळ जुन्या लाकडाचं आकुंचन प्रसरण असेल किंवा कदाचित उंदीर असेल, पण तो आवाज लयबद्ध होता. जणू कुणीतरी खूप शांतपणे, खूप संयमाने लाकडी फळीवर नख घासून दरवाजा उघडण्याची विनंती करतय. ऐकू येतंय का? तो म्हातारा कुजबुजायचा. त्याचे ओठ निळे पडलेले असायचे. काय आहे तिथे खाली? मी एकदा विचारलं. मी ते दाबून ठेवलंय खूप खूप वर्षापासून, पण आता त्याला बाहेर यायचंय. त्याला भूक लागलीये, तो पुटपुटायचा. त्या रात्रीपासून माझा संभ्रम वाढू लागला. कधी कधी मला वाटायचं की हा म्हातारा मला वेडं करतोय. कधी कधी वाटायचं की मी स्वतःच ते आवाज निर्माण करतोय. मी माझ्या डायरीत लिहून ठेवायचो, आज रात्री 3:05ला पुन्हा 5 ठोके पडले. पण सकाळी उठून पाहिलं की डायरीची पानं कोरी असायची. मी कधी लिहिलंच नव्हतं की कोणी ते पुसून टाकलं होतं. आणि मग ती भयानक रात्र आली. बाहेर पावसाची रिपरिप सुरू होती. वाड्याच्या जुन्या खिडक्या वाऱ्याने आपटत होत्या, पण त्या आवाजातही एक आवाज स्पष्ट होता. टक टक टक. मी म्हाताऱ्याच्या खोलीत गेलो. तो जमिनीवर पालथा पडला होता. त्याचे नख लादीवर घासले जात होते. त्याचं डोकं एका विशिष्ट लयीत जमिनीवर आपटत होतं. आणि मग मला सगळ्यात एक धक्कादायक गोष्ट दिसली. म्हाताऱ्याचे ओठ हलत नव्हते, पण त्याच्या घशातून, त्याच्या बंद जबड्यातून आतून तो आवाज येत होता. तो आवाज जमिनीचा नव्हता, तो त्या म्हाताऱ्याच्या शरीराचा होता. जणू त्याच्या आत दुसरं कोणीतरी बसून बाहेर येण्यासाठी हाडांवर ठोके मारत होतं. माझ्या मनात एकच विचार आला, हा म्हाताराच या सगळ्याचं मूळ आहे. हा शांत झाला तर आवाज शांत होईल आणि हा थांबला तर वाडा शांत होईल. मी ते खूप शांतपणे केलं. कोणताही आरडाओरडा नाही, कोणतंही रक्त सांडलं नाही. मी फक्त त्याचा श्वास थांबवला, कायमचा. ज्या खोलीच्या जमिनीतून तो आवाज यायचा तिथेच मी त्याला गाडून टाकलं. लाद्या व्यवस्थित बसवल्या, त्यावर जुना गालीचा टाकला.
दुसऱ्या दिवशी वाड्यात विलक्षण शांतता होती. मला वाटलं मी जिंकलो. पण काही दिवसांनी पोलीस आले. शेजाऱ्यांनी तक्रार केली होती की म्हातारा दिसत नाहीये. मी त्यांना हसून घरात घेतलं. मी त्यांना चहा दिला. माझा चेहरा शांत होता. मी त्यांना पूर्ण वाडा दाखवला. इथे काही आवाज येतात का? वाडा बराच जुना आहे ना? एका हवालदाराने सहज विचारलं. मी हसलो. आवाज? छे छे, या वाड्यात फक्त शांतता आहे आता. पण त्या क्षणी माझ्या पायाखालची जमीन हलली. टक! एकच ठोका, पण इतका जोराचा होता की माझ्या हातातील चहाचा कप थरथरला. पोलिसाचं लक्ष गेलं नाही. तो पुढे चालला. टक टक. आता आवाज म्हाताऱ्याच्या खोलीतून येत होता. ज्या जमिनीखाली मी त्याला गाडलं होतं तिथल्या लाद्या हलत होत्या. पोलीस त्या खोलीत शिरला. तो तिथेच थांबला. तुम्ही काही ऐकलं का? त्याने विचारलं. मी घाबरलो होतो, पण चेहऱ्यावर हास्य ठेवलं. नाही नाही साहेब, पावसाचे थेंब असतील. पण तो हवालदार खाली वाकला. त्याने आपला कान जमिनीला लावला. तो म्हातारा जसं करायचा तसंच. कोणीतरी आतून ठोके देतोय, तो हळूच म्हणाला. त्यांनी ती जमीन उकरली. म्हाताऱ्याचा मृतदेह सापडला. पण पोलीस चक्रावून गेले होते. म्हाताऱ्याचा मृत्यू होऊन 24 तास उलटले होते, पण त्याच्या हाताची नखं पूर्णपणे झिजलेली होती. जणू मेल्यानंतरही तो तासन तास जमीन उकरत होता. आज मी या काळ कोठडीत आहे. लोक म्हणतात मी वेडा आहे. मी म्हाताऱ्याला मारलं, पण खरी गंमत कोणालाच माहीत नाही. इथे तुरुंगात रात्रीच्या वेळी जेव्हा पूर्ण शांतता असते तेव्हा मला पुन्हा तो आवाज ऐकू येतो. टक टक टक. पण आता हा आवाज जमिनीतून येत नाही, ना भिंतींमधून. मी माझ्या छातीवर हात ठेवतो. माझ्या हृदयाच्या धडधडीच्या मागे एक दुसरा आवाज येतोय. म्हातारा मेला नाही, त्याने फक्त जागा बदललीये. तो आता माझ्या बरगड्यांच्या आतून ठोके मारतोय. त्याला बाहेर यायचंय. कधी कधी मला आरशात माझं प्रतिबिंब दिसत नाही, त्या म्हाताऱ्याचा हसरा चेहरा दिसतो. तुम्ही ऐकताय ना? हा जो आवाज येतोय तो तुमच्या खोलीतला नाहीये. तो माझ्या शब्दांतून तुमच्या डोक्यात येतोय. टक टक टक. आता तुमची पाळी आहे.
तर मित्रांनो, ही होती आपली आजची कथा, ठोके श्वास संपतो पण आवाज नाही. कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपण संकटातून सुटलो आहोत, पण ते संकट आपल्याच आत घर करून बसलेलं असतं. ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुमच्याही आसपास कधी असे अनाकलनीय ठोके ऐकू आलेत का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका भयकथेसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच. शुभरात्री.